बंद का रे आता जे कडवा आहे त्याच्या मागचा अर्थ तुला माहित आहे हे कडवा का लिहिलंय तर एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळ पडला होता अक्षरशः उपासमारीची वेळ आली होती लोक काय खात होते तर सुकडी नावाचा लाल गहू भारतानं आयात केला होता तो गहू अमेरिकेमध्ये जनावरांना खायला घालायचे आणि आपण गणपती बाप्पांना तर तांदळाच्या मोदकाचा निवेद दाखवतोय तर या गाण्यातून आपण गणपती बाप्पांना असं सांगतोय की तुला मी तांदळाच्या मोदकाचा निवेद आज दाखवू शकत नाही जो काय दाखवतो तू स्वीकार कर आणि हे जे संकट आपल्यावर आल आहे ते लवकरात लवकर तू दूर कर आता हे तू कडवाईल आणि आता तुला त्याचा अर्थ पण कळेल नाव काढून केले मोदक पोतांगुळाचे हाल ओळख साऱ्या घराचे दिन येतील कारे सुखाचे सेवा जाणून घोड मानुनी यावा आशीर्वाद आता